राज्यात महायुतीनं पुन्हा एकदा सत्तेच्या चाब्या हाती घेत काल मंत्र्यांचा शपथविधी सोहळा नागपुरात पार पडला. तर दुसरीकडे परत एकदा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का या चर्चांना उधाण आले. दोन्ही बंधू राजकारणात एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय रचला जाऊ शकतो, नवं राजकीय समीकरण निर्माण होऊ शकतं अशी नेहमी चर्चा होत असते. पण दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्यापेक्षा लांब राहणं जास्त पसंत केलेलं बघायला मिळालं. विशेष म्हणजे राज ठाकरे यांच्या बाजूने अनेकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबत हात मिळवणी करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा इतिहास आहे. पण उद्धव ठाकरे यांच्याकडून आवश्यक प्रतिसाद मिळालेला याआधी बघायला मिळालेला नाही. मात्र विधानसभा निवडणुकीत एकमेकांविरोधात टीकेची झोड उठवल्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील का अशा चर्चा रंगल्या आहेत. परत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनी एकत्र येऊन पुढील काळात येणाऱ्या निवडणुकीत एकत्र लढाव्यात अशी मागणी कार्यकर्त्यांकडून केली जाते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कौटुंबिक कार्यक्रमात ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये एकत्र आल्याची माहिती आहे. राज ठाकरे यांनी रश्मी ठाकरे यांचे बंधू श्रीधर पाटणकर यांचे पुत्र शौनक पाटणकर यांच्या मुलाच्या लग्नात हजेरी लावल्याने राजकीय वर्तुळात अनेक तर्क वितर्क लढवले जात आहेत. रश्मी ठाकरे यांच्याकडून राज ठाकरेंचं स्वागत करण्यात आलं. मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट झाली नाही. उद्धव ठाकरे यांच्यावर टोकाची टीका केल्यानंतरही राज ठाकरेंनी या लग्नाला उपस्थितीत लावल्याने अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावे अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असताना राज यांच्याकडून पाटणकर कुटुंबियांच्या निमंत्रणाला मान देत लग्नाला हजेरी लावल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. की यावर तुम्हाला काय वाटतं की खरंच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील का, ते तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.